गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
Ministry of Youth Affairs and Sports यांच्या वतीने महाराष्ट्र राज्य स्केटिंग असोसिएशन व ऑल इंडिया स्केटिंग असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे झालेल्या चौदा वर्षे वयोगटातील मुलींच्या स्केटिंग स्पर्धेत डी के टी ई संस्थेच्या इचलकरंजी हायस्कूलची विद्यार्थिनी कुमारी सलोनी पाटील हिने एक हजार मीटर स्केटिंग स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला व पंधराशे मीटर स्केटिंग स्पर्धेत तृतीय क्रमांक मिळवला. तिला स्केटिंग कोच सुनील खोत, क्रीडा विभाग प्रमुख Shri Vijay Gurav, D Y Kamble, B M Thorwat, Povale sir, Danole sir यांचं मार्गदर्शन लाभलं. तसेच पर्यवेक्षक यू पी पाटील सर, मुख्याध्यापिका श्रीमती व्ही एच उपाध्ये यांचं प्रोत्साहन लाभलं. संस्थेच्या मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे वहिनी तसेच माजी आमदार श्री प्रकाश आवाडे, संस्थेचे अध्यक्ष माननीय कल्लाप्पाण्णा आवाडे, नूतन आमदार राहुल आवाडे यांनी खेळाडूंचे व मार्गदर्शक शिक्षकांचे अभिनंदन केलं व शुभेच्छा दिल्या.